नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. The king maker group Yeola अध्यक्ष भैय्या गायकवाड हे सध्या प्रचंड व्हायरल असलेलं प्रकरण आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंडळींना फोन करून the king maker group अध्यक्ष येवला असं सांगणारा भैय्या गायकवाड हा नेमका कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, समाजकार्यच तो का करतो, या सगळ्या गोष्टींचे काही महत्त्वाचे अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर मंडळी, सध्या इंस्टाग्राम आणि फेसबुक या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती प्रचंड व्हायरल होत असलेला भैय्या गायकवाड हा व्यक्ती कोण आहे आणि तो इतका व्हायरल का होतोय आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रातनं इतकं प्रेम का मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या त्याच्या अकाउंटवरती, भैय्या गायकवाड यांच्या अकाउंटवरती केवळ पाचशे ते सातशे फॉलोअर्स होतं, आता ते फॉलोअर्स फोर्टी थाउजंड चाळीस हजाराच्या पुढे गेलेले आहेत. असा हा भैय्या गायकवाड, असे भैय्या गायकवाड नेमके आहेत तरी कोण, ते कुठले आहेत, ते काय करतात, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय, सामाजिक पार्श्वभूमी काय, कौटुंबिक पार्श्वभूमी काय, या सगळ्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. मंडळी, सध्या एक लेख प्रसिद्ध झालेला आहे किंवा त्यांच्याबद्दलची माहिती प्रसिद्ध झाली आहे, ती थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. भैय्या गायकवाड येवल्याचा किंगमेकर, रातोरात व्हायरल झालेला हा तरुण समाजसेवा आणि रील्सद्वारे महाराष्ट्रात ट्रेंडिंगमध्ये आणि याच ट्रेंडिंग असलेल्या भैय्या गायकवाडची कहाणी आपण जाणून घेतो आहोत. तर मंडळी, नाशिकच्या येवल्या तालुक्यातील धामोडा गावचा हा सामान्य तरुण आहे. भैय्या गायकवाड याचं नाव आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. The king maker ग्रुपचा अध्यक्ष म्हणून तो सध्या गाजतो आहे. अवघ्या आठ दिवसात त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटला पाचशे फॉलोअर्सवरनं चाळीस हजार फॉलोअर्सचा टप्पा त्यांनी गाठलेला आहे. हॅलो, भैय्या गायकवाड बोलतोय, the king maker ग्रुपचा अध्यक्ष येवला असं म्हणत त्याने संपूर्ण सोशल मीडियावरती धुमाकूळ घातलेला. तर मंडळी, हा भैय्या गायकवाड आणि त्याची ही रील आणि ही रील व्हायरल झाली कशी, कशामुळे झाली, काय त्याच्या मागचं कारण होतं, तेच आपण आज बघतो आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला आपण बघूयात की लहानपणीच या भैय्या गायकवाडवरती प्रचंड मोठा काळाचा घाला घातला गेला. तो लहान असतानाच त्याचे आई वडील हे या जगातनं निघून गेले. पोरका झालेला भैय्या गायकवाड हा पुढे समाजसेवा करूनच आपण सगळ्यांची मनं जिंकू आणि आपल्याला जे आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही ते प्रेम या समाजातून मिळवण्याचा प्रयत्न करू, असा हा भैय्या गायकवाड. निश्चितच मन हिलावून टाकणारी ही गोष्ट आहे. कुठल्याही व्यक्तीला अगदी लहान वयात, बालपणातच त्याचे आई वडील जर का त्याच्यातनं पासून दूर होत असतील तर आयुष्यभर पोरका झालेला व्यक्ती त्याला प्रेमाची आवश्यकता असते आणि तेच प्रेम तो समाजातून कसं मिळवता येईल याचा प्रयत्न करत आपण समाजसेवाच करू या ध्येयाने पुढे चालला. भैय्या गायकवाड याचं बालपण सोपं नव्हतं. अगदी लहानपणीच त्यांनी आईवडिलांचं छत्र त्यांचं हरवलं आणि हे छत्र हरवल्यानंतर या कठीण परिस्थितीत देखील त्यांनी हार मानली नाही.
येवला तालुक्यातील धामोडा गावात राहणाऱ्या या तरुणाने समाजसेवेची आवड जोपासली आणि स्थानिक लोकांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न केला. त्यांच्या कामाची सुरुवात साधी होती, पण त्याने सोशल मीडियाचा वापर करत त्या साध्या सुरुवातीला एकदम खास बनवून टाकला. सध्या रील्समध्ये अनोखी शैली आणि आत्मविश्वास हा प्रचंड महत्त्वाची गोष्ट आहे. आत्मविश्वास, ज्या आत्मविश्वासाने भैय्या गायकवाड आपल्या व्हिडिओजमध्ये बोलतात, ते सांगतात की मला व्हायरलच व्हायचं असं काही नाही, मला माझी समाजसेवा करायची आणि मी त्याच आत्मविश्वासाने माझी समाजसेवा करत राह आणि करतो आहे. तर रील्समधनं समाजसेवेचा अनोखा अंदाज त्यांनी आपल्यासमोर ठेवला. भैय्या गायकवाड यांनी आपल्या रील्समधनं समाजसेवेचा एक अनोखा अंदाज सादर केला आहे. पब्लिकची जनसेवा करायची आहे, खिशातून पैसे गेले तरी चालतील हा हेतू त्यांनी याच्या मागे ठेवला आहे आणि असं म्हणत त्यांनी स्थानिक समस्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे. येवला तालुक्यातील वादळ, पावसामुळे झाडं पडली, लाईट गेली, त्यानंतर ॲम्ब्युलन्स मिळाली नाही, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या रील्स सध्या व्हायरल होत आहेत. त्यावरती मीम्स देखील बांधतात, त्यावरती ट्रोल देखील होत आहेत, त्यावरती खाली कमेंट्स देखील घाणेरड्या पद्धतीनं येत आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा सामना करत भैय्या गायकवाड सध्या आपलं काम तितक्याच आत्मविश्वासाने करतायत. व्हायरल रील्सचा प्रवास कसा राहिलाय ते देखील जाणून घेऊया. मंडळी, भैया यांच्या रील्सचा व्हायरल होण्याचा प्रवास आश्चर्यकारक आहे. अवघ्या आठ दिवसांपूर्वी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती केवळ पाचशे फॉलोअर्स होता आणि आता ते चाळीस हजारापेक्षा जास्त झालेले आहेत. त्यांच्या रील्सला लाखो व्ह्यूज मिळतात, शेकडो हजारो कमेंट्स मिळत आहेत, वा घाणेरड्या वाईट कमेंट्स आहेत, मान्य आहे, पण ते करत राहणं, त्यावरती मात करणं आणि त्याच आत्मविश्वासाने काम करणं ही जिद्द मात्र भैय्या गायकवाड यांच्याकडनं शिकलीच पाहिजे अशी ही जिद्द आहे. तर लातूर ते येवला, आता या सगळ्या प्रकरणामध्ये लातूरमधनं काही मंडळी येवल्यापर्यंत आलेत केवळ भैय्या गायकवाड यांना भेटण्यासाठी आहेत. घाणेरड्या कमेंट करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या बरोबरीनं चांगलं बोलणारे देखील लोक आहेत, चाल सांगणारे देखील लोक आहेत आणि त्याचमुळे लातूरहून पार येवल्यापर्यंत लोक येऊन गेलेत त्यांना भेटण्यासाठी. तर भैय्या गायकवाड यांच्या लोकप्रियतेचा अंदाज यावरूनच आपल्याला येतो. लातूर सारख्या दूरच्या ठिकाणाहून चाहते हे केवळ भेटण्यासाठी येतात. एखाद्या रात्री त्यांना फोन येतो आणि सांगितलं जातं की दादा आम्ही लातूरहून येतोय, तुम्हाला भेटायचं आहे. अशा प्रकारे चार पाच जण मोठ्या गाड्या करून या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी येतात. स्वतःला याची कल्पना नव्हती की त्यांचे व्हिडिओ किती व्हायरल झालेत, किती व्हायरल होतात आणि जे झालेले व्हिडिओ व्हायरल आहेत त्याचा परिणाम म्हणून लातूर सारख्या ठिकाणाहून मंडळी त्यांना भेटण्यासाठी येतात. तर ट्रोलिंग आणि टीकेचं काय, तर ट्रोलिंग आणि टीका ही होतच राहणार आहे. ट्रोल करणारे ट्रोल करतच राहणार आहेत, टीका करणारे टीका करतच राहणार आहेत, पण प्रचंड आत्मविश्वासाने, प्रचंड एनर्जीने भैय्या गायकवाड हे काम करतात. एक साधा आणि सिंपल साधी शरीरयष्टी असलेला भैय्या गायकवाड हा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना भुरळ घालतोय. सोशल मीडियावरती यश मिळालं की ट्रोलिंग आणि टीका ही होतच असते. भैय्या गायकवाड यांनी हा याला अपवाद नाहीये. रील्स फक्त ते बनवतात असं म्हणतात की भैया यावर ठामपणे सांगतात की मी समाजसेवा करतोय, रील्स फक्त हे एक माध्यम आहे, मला लोकांपर्यंत पोहोचण्याचं हे एक माध्यम आहे. त्यांच्यामध्ये लोकांच्या कमेंट्स आणि सपोर्टमुळे ते अजून देखील पुढे जात आहेत, ज्यामुळे त्यांना कॉल उचलणं देखील कठीण होत आहे. निश्चितच चाळीस हजार फॉलोअर्स जर असतील तर त्यामध्ये किमान दहा हजार फोन करणार आहेत आणि दहा हजार फोन उचलणं शक्य नाही. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रात सध्या एकच ट्रेंड सुरू आहे. भैय्या गायकवाड यांचा हा प्रवास नुकताच सुरू झालेला आहे, तो पुढे खूप दूरपर्यंत जाणार आहे आणि या माध्यमातून एक नवीन नेतृत्व युवकांना, एक नवीन नेतृत्व समाजाला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यांच्या रील्समध्ये the king maker ग्रुपचा अध्यक्ष भैय्या गायकवाड असं म्हटलं जातं, ते स्वतः तसं म्हणतात. आता महाराष्ट्रात एक ट्रेंड बनला आहे, त्याच्या चाहत्यांमध्ये सामान्य लोकांपासून तर सेलिब्रिटींचा देखील समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात राजकारण्यांचा समावेश आहे आणि शरद पवार यांनी देखील भैय्या गायकवाड यांची दखल घेतली आहे. सोशल मीडियावरती ट्रेंड होणारी लोक ही राजकारण्यांना अपेक्षित असतात. त्यांचा वैयक्तिक हेतू, वैयक्तिक स्वार्थ साधून घेण्यासाठी म्हणा किंवा समाजकार्यामध्ये त्यांचं समाजकार्य कुठपर्यंत नेऊन ठेवण्यासाठी म्हणा किंवा कुठल्याही पद्धतीनं मेन्शन करा, पण जे सोशल मीडियामध्ये किंवा समाजकारणात ज्या व्यक्तींचं नाव मोठ्या प्रमाणात गाजतं अशी लोक, अशी व्यक्ती राजकारणी आपल्या जवळ करतात. तर भैय्या गायकवाड यांनी समाजसेवा आणि सोशल मीडियाचा अनोखा संगम साधलेला आहे आणि त्यामुळेच भैय्या गायकवाड हे सध्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्याच्या तयारीला आहेत. लवकरच ते यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतील. त्यांच्या या संपूर्ण प्रवासात मराठी एक्सप्रेसकडनं त्यांना आभाळभर शुभेच्छा आणि Bhaiya Gaikwad the king maker group Yeola यांना देखील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवश्यक कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा MARATHI EXPRESS. धन्यवाद.